हॅलो, कसे आहात सगळे? तर आज आपण शिकणार आहोत ब्लाऊजवरती आरी वर्क कशी करायची. आरी वर्क करण्यासाठी आपल्याला लेस लागतील. एक लेस मी स्टोनची आणलेली आहे आणि दुसरी लेस मी बॉलची आणलेली आहे. तुम्हाला ज्या लेस हव्या असतील त्या तुम्ही निवडू शकता. त्यानंतर एक ग्लू लागेल ज्याचं नाव आहे B7000. तर हे ग्लू चांगल्या कंपनीचं असल्यामुळे मी हेच निवडलं. तर ग्लूची प्राईज आहे 40 रुपये आणि जी बॉलवाली लेस आहे ती 10 रुपये मीटर अशी लेस आहे आणि जी स्टोनची लेस आहे ती 20 रुपये मीटर अशी आहे. तर मी जवळजवळ 4-4 मीटर अशा दोन्ही लेस आणलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपल्याला मोजमाप करून घ्यायचं आहे की आपल्याला एका बाजूला एका हाताला किती लेस लागणार आहे आणि आपल्याला याचे किती लेअर घ्यायचे आहेत. फक्त मोजमापच घेऊन ठेवायचं आहे आणि कट करायची नाही लेस, कारण बऱ्याच वेळा काय होतं मागे पुढे होऊ शकतं. त्यामुळे लेस कट न करताच आपल्याला या गोष्टीची सुरुवात करायची आहे. आपलं ब्लाऊज जिथून शिवल्या जातं म्हणजे जिथून स्टिच असते सगळ्यात आधी तिथं ग्लू लावून घ्यायचा आणि जवळजवळ तेवढाच भाग आपल्याला सुरुवातीला चिटकून घ्यायचा आहे, कारण ब्लाऊज नवीन असलं की तो भाग थोडासा मध्ये जातो, तर जी लेस आहे ते निघण्याचे चान्सेस असतात आणि जो ग्लू आहे हा लगेचच चिटकतो, त्याच्यामुळे याला जास्त काही अशी वाट बघण्याची गरज नाही. अशाच प्रकारे आपल्याला समोर सगळीकडे ग्लू लावून घ्यायचा आहे आणि जास्त असा लांब ग्लू लावून घ्यायचा नाहीये, थोडा थोडा करून लावायचा आहे जेणेकरून लेस व्यवस्थितरित्या चिटकेल. नाहीतर काय होणार, तुम्ही खूप ठिकाणी ग्लू लावून ठेवाल आणि मागे पुढे लेस होण्याचे चान्सेस आहेत. व्हिडिओमध्ये मी जशी करते तुम्ही तसंही जसंच्या तसं बघून केलं तरी तुम्हाला इझिली हे सगळं अप्लाय करता येईल. आणि हे नक्की लक्षात ठेवा की ग्लू हा लगेचच वाळून जातो, त्याच्यामुळे त्याची कॅप बंद करायला विसरू नका. आणि फॅन न लावता जर तुम्ही हे काम केलं तर खूप बरं होईल, कारण ब्लाऊजवरही ग्लू जर अप्लाय केलेला आहे तोही लगेच वाळला तर लेस व्यवस्थितरित्या चिटकणार नाही. त्यानंतर लक्षात ठेवा की लेस चिटकवल्याच्या नंतर जो कपडा आहे तो थोडासा आकसतो म्हणजेच कडक होतो ग्लूमुळे, तर आपल्याला ती लेस व्यवस्थितरित्या फाकून घ्यायची आहे आणि ब्लाऊजला घड्या पडणार नाहीत आणि ब्लाऊज चोळामोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे मी ब्लाऊजच्या दोन्ही बाजूला स्टोनवाली लेस व्यवस्थित लावून घेतलेली आहे आणि सुकवण्यासाठी त्याला बाजूला ठेवून दिलेलं आहे. लास्टला जी लेस उरेल ती कैचीने कट करून घ्यावी. ती लेस अगदी सोप्या पद्धतीने कट होते, त्याला काही जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. पण हे सगळं वाळल्याच्या नंतरच करावं, कारण कट करतेवेळी बऱ्याच वेळा काय होतं, कट होत नाही आणि जी चिटकवलेली लेस आहे ती निघून जाऊ शकते. त्याच्यामुळे सगळं वाळू द्यायचं आणि त्याच्यानंतरच कट करून घ्यायचं. मी ते हातानेच तोडलेली आहे कारण मला काही आवश्यकता नाही, मी आधी असे काम केलेले आहेत. पण तुम्ही तसे करू नका, तुम्ही कैचीनीच कट करा जेणेकरून व्यवस्थित असे कट होईल. तर तुम्ही बघू शकता लेस किती सुंदर दिसती आहे. तर मी अशा प्रकारे दोन लेअर स्टोनचे घेणार आहे आणि त्याच्या सेंटरला जे आहे ते बॉलची लेअर घेणार आहे. ज्या प्रकारे मी स्टोनची लेस लावलेली आहे त्याच प्रकारे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला बॉलची लेसही लावायची आहे. सगळीकडे ग्लू लावून घ्यायचा आहे आणि समान मापाने ती जी बॉलची लेस आहे ती स्टोनच्या लेसबरोबर लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दुसऱ्याही हाताला तीन अशा लेस लावून घेतलेल्या आहेत. स्टोनची लेस, त्यानंतर सेंटरला बॉल लेस आणि त्याच्यानंतर परत एकदा स्टोनची लेस. तुम्ही बघू शकता मी दोन्ही हात कंप्लीट केलेत आणि जो गळा आहे तिथेही मी लावून घेतलेली आहे, कारण मी 4 मीटर लेस आणलेली होती अगदी बरोबर माप घेऊन. तर तुम्ही बघू शकता ह्या लेस तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये अगदी कमी प्राईजमध्ये मिळून जातील. तर हे सगळं काम माझं जवळजवळ 100 ते 200 रुपयामध्ये झालेलं आहे. मार्केटमध्ये हेच सेम आरीवर्क करून देण्यासाठी जवळजवळ 800 ते 1000 रुपये घेतले जातात. तर घरगुती आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे आरीवर्क करू शकता. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching.